Hey guys, good morning, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर आज सकाळी मस्त नाश्ता वगैरे केला. श्राऊ ट्युशनला गेली, हे पण ऑफिसला गेले. आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर एक 2-3 तासांनी त्यांनी मला फोन केला आणि मला बोलले की जरा खाली ये, मी तुला काहीतरी देतो आहे. मी पण प्रश्न पडला की काय देतात, तर चला दाखवते त्यांनी मला काय दिले. तर हे बघा, त्यांच्या मित्रांनी त्यांच्या शेतातून हे आवळे आणून दिले होते. तर हे मला आवळे ते घेऊन आले घरी देण्यासाठी. तर हे ते आवळे घेऊन आले आणि आवळ्यासोबत अजून एक त्यांनी गोष्ट दिली. खाली गेले तर त्यांनी माझ्या हातात हे दिले, अगदी मस्त कवळे कवळे आवळे आहेत. अजून एक वस्तू दिली, ती पण मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. आता तुम्ही हे तर बघितलं की त्यांनी मला हे एक दिलं, त्यांनी अजून एक वस्तू मला दिली आहे. वस्तू नाही, अजून एक गोष्ट त्यांनी माझ्याकडे दिली, आता ती दाखवते. आणि ती माझी एवढी फेवरेट आहे ना, एवढी फेवरेट आहे, खूप आवडते मला, तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा खेकडे, मस्त गावठी खेकडे आहेत. तर हे ना मी पाणी गरम केलं आहे <clears throat> आणि हे गरम पाण्यामध्ये टाकलेत. आता याला मी स्वच्छ धुवून घेणार आणि याची एक नंबर भाजी बनवणार. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तर मी जेव्हा नेक्स्ट टाईम आम्ही खेकडे आणू तेव्हा मी याची तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवेल. मला माहीत नव्हतं की त्यांनी मला याच्यासाठी बनवले, मला वाटलं काहीतरी काम असेल, पेपर पेपर कसले द्यायचे असतील म्हणून त्यांनी मला खाली बोलवलं. खाली गेले तर बघते काय, वा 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 वा, मस्त असे खेकडे त्यांनी माझ्या हातात दिले. हे ॲक्च्युली त्यांच्या मित्रांनी त्यांना दिले होते. मस्त खेकडे आहेत. आता याला मी मस्त धुवून काढते स्वच्छ आणि मग भाजी बनवायला घेते. भेटूया थोड्या वेळाने भाजी बनवून झाल्यानंतर. भाजी बनवायच्या अगोदर माझी थोडीशी कामं आहेत, ते मी कामं करून घेते. कपडे धुवायचे आहेत, कपड्यांच्या घड्या करायच्यात. कपडे धुवून मस्त ते मी सुकायला टाकेल, कपड्याच्या घड्या वगैरे करेल आणि मग भाजी बनवायला घेईल. तुम्हाला भेटते नंतर भाजी कशी बनवली, म्हणजे पूर्ण रेसिपी नाही, फक्त कशी बनवली ते मी तुम्हाला दाखवेल. नंतर भेटूया. गाईज, मी किचनमध्ये काम करत होती, पाणी आलं होतं, मशीन लावली होती आणि घरात बघा माझ्या पूर्ण पाणी पाणी झाले, पूर्ण पाणी ओव्हरफ्लो झाले. दाखवते बघा, हे बघा पूर्ण घरात पाणी पाणी. तिकडे श्राव पाणी काढते आणि हे बघा पूर्ण हॉलमध्ये पाणी पाणी झाले. शी, हॉलमध्ये पाणी, किचनमध्ये पूर्ण पाणी पाणी झाले बघा. बिचारी श्राव आंघोळ करून आली आणि पाणी काढते. हट, किती पाणी झालंय.
चला, पाणी काढते आणि भेटते नंतर. रिकामा ताण झालाय आता डोक्याला हा.
गाईज, माझी मम्मा कसं पाणी साफ करते, मी पण करते. मग मी तिचा व्हिडिओ घेते. नुसतं किती पाणी आहे इथे पण पाणी, बेडरूममध्ये पण पाणी, किचनमध्ये पण. मी तर आंघोळ करत होती आणि मला माहितीच नाही. मी बाहेर आली तेव्हा पण पाणी नव्हतं आणि मी जशी बाहेर आली बेडरूममधून कपडे घालतो असं पाणी पाणी पाणी.
कपडे घालून पाणी.
पण आम्हाला सवय आहे आता.
नाही, ऍक्च्युली ते कधी होतं, जेव्हा त्या दिवशी लादी नाही पुसली जात.
हा, जे म्हणजे असा गॅप पडतो ना 2 दिवसाचा, बरोबर 2 दिवस आड, चुकणार पण नाही, 2चे 3 पण नाही होणार, बरोबर 2 दिवसाआड ते. आता मी माझ्या स्वतःला दाखवू नाही शकत कारण की मी डोक्याला टॉवेल बांधलाय. मला केस पण पुसायला भेटलं नाही. जरा नुसतं पाणीच काढतोय आम्ही. हे तर आता आम्हाला, मी तर आधी रडायची असं पाणी भरायचं तेव्हा, पण आता मला रडायला पण येत आहे झालं आता. चलो गाईज, हे बघा मम्मा पाणी साफ करते. आणि हा
पण मला सांग, जेव्हा शाळेत तू शाळेतून यायची
हा गाईज, मेन काय व्हायचं माहिती आहे, मी ना 1 वाजता स्कूलमधून यायची हा, 1:15 पर्यंत. आणि आमचं तेव्हा आधी पाणी आहे ना 11:30ला यायचं आणि मम्मा तेव्हा कामाला जात होती. मम्मा कितीला निघत होती? 10:30ला ना, 9:30ला निघायची ती.
9:30ला,
आणि आमचं कसं आहे माहिती आहे, ते कॉक बंद नाही केला ना तर पाणी ओव्हरफ्लो होणार, म्हणजे टाकीत पाणी भरणार आणि मग कॉक बंद करायचा. तर मम्मा आहे ना बंद करून जायची हा कॉक, तर पाणी नाही भरायचं.
कधी कधी
आणि मी जशी सव्वा ऐकून घरात म्हणजे लॉक उघडला आणि असा पाय ठेवला घरात की मी डायरेक्ट पाण्यात. आणि विचार करा, मी शाळेतून आले आणि माझा पाय पाण्यात, अख्ख्या घराचं पाणी मी एकटे काढायचे, अख्ख्या घराचं पाणी.
किती रडत रडत
एवढी रडायची ना मी, एवढी रडायची ना, रडत रडत रागात रागात असं पाणी काढायची. आणि मला असं खूप रडायला यायचं की यार स्कूलमध्ये मी आत्ताच आले आणि मी सॉक्स पण इथे घरातून काढायचे तर पूर्ण सॉक्स असं पाय ठेवला घरात की मी पूर्ण ओलं ओलं. आणि असं पण नाही थोडं पाणी भरायचं, पूर्ण घर पाणी भरायचं
हॉल, किचन, बेडरूम सगळं चकाचक धुवून काढायचं.
सगळं. आणि मग मी सगळं पुसायची. एक तर ऑलरेडी मी आता मी अशी कामचोर नाही आहे, म्हणजे आता मी करत नाही कारण की मम्मी घरी, तेव्हा तर मी सगळं करत होती. संध्याकाळचं हे जेवढं मम्मा करते ना तेवढं मी एकटी करत होती, तरी पण मला पाणी काढावं लागायचं एकटीला.
तरी पण
तेव्हा मम्मा फक्त जेवण बनवून जायची आणि रात्रीचे भांडे घासायची, हा ना मम्मी?
बस. हो, तेव्हा मी उशिरा यायची ना, 9:30 10 वाजता.
बाकी सगळं मी करायची. आणि मग प्लस हे पाणी पण, बापरे मला तर राग यायचा खूप.
चलो मिलते हैं पाणी सगळं काढून झाल्यानंतर.
हा, बाय गाईस.
फायनली झालं घर पूर्ण चकाचक धुवून. एवढी थकली ना मी, घाम आला मला घाम. एवढी हवा सुटली बाहेर, पण मला आहे ना पूर्ण असा घाम आला आहे. एवढं ते पाणी काढून काढून जीव नुसता थकून गेला. माझं पाणी सगळं साफ करून झालं आहे. श्राव बसली अभ्यासाला. तर चला बाकीचे मी कामं आवरते. भाजी बनवायची आहे खेकड्याची. तर चला आता खेकड्याची भाजी बनवते आणि तुम्हाला नंतर भेटते. सो गाईज बघा आपले खेकडे मस्त बॉईल झालेले आहेत. आता चला मसाला भाजते आणि भाजी बनवते. तर हे बघा इकडे मस्त भाजी झाली आपली, एक नंबर. बघा एकदम मस्त झाली. इकडे आपल्या भाकरी पण झाल्या आहेत एकदम भारी, टम्म अशी फुगलेली भाकरी आणि खेकड्याची भाजी. आता मस्त भात बनवते आणि जेवायला घेते. तर बघा या ठिकाणी माझा सर्व स्वयंपाक झाला होता. मस्त भाजी बनवली होती, भात बनवला होता, भाकरी बनवल्या होत्या. आणि मी हे बघा इकडे मस्त ताट यांना वाढून दिलं. आणि बघा आम्ही इकडे जेवायलासुद्धा बसलो होतो. एक नंबर भाजी झाली होती. तुम्हाला काय सांगू, इतकी छान भाजी झाली होती ना, इतकी छान भाजी झाली होती. तिखट नाही काय नाही, खूप भारी झाली होती. आणि खेकडे पण इतके मस्त खेकडे होते ना. आणि आम्ही जेवायला बसलो आणि तेवढ्यात परी आली. आणि आता हे जे शूट करते हा कॅमेरामॅन परी आहे. ती मला विचारत होती की नीतू माऊ तू बोल की जेवण काय बनवलं आहे. तर हे बघा इथे मी दाखवत होती की हे बघा आम्ही इथे खेकडे जेवतो आहे असं तसं ते माझ्याशी खूप काही बोलत होती. आणि हे बघा यांचं जेवण पण चालू होतं आणि टीव्हीवर प्रोग्राम पण बघणं चालू होतं. नितीन तर जेवून जेवून एवढे थकले की लास्टला त्यांनी एक पाय जे मांडी घालून बसले, पाय लांब करून बसले होते, एवढे ते थकले होते. कारण भाजी अप्रतिम भाजी झाली होती, इतकी भारी भाजी झाली होती ना, बापरे बाप, खूपच छान भाजी झाली होती. आणि जे खेकडे होते ते इतके मस्त खेकडे होते ना, पूर्ण भरलेले होते आतून. भले साईज छोटी होती पण जे खेकडे आहेत ना ते पूर्ण असे भरलेले खेकडे होते. त्यामुळे ते खाताना इतकी मजा आली ना, आहा, एकदम खाऊन असं वाटलं की एकदम तृप्त झाल्यासारखं वाटलं. कारण गेल्या वर्षी मला खेकडे खायलाच भेटले नव्हते आणि यावर्षी यांनी सुरुवातीलाच खेकडे मला आणून दिले. त्यामुळे खरंच त्यांच्या मित्राचे खूप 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 धन्यवाद की त्यांनी आम्हाला खेकडे पाठवले.
आणि खेकडे तुम्ही हे बघा, नुसतं मी बोलत नाही तर तुम्हाला मी दाखवते सुद्धा की ते खेकडे किती भरलेले होते की खूपच, म्हणजे तुम्हाला विश्वासच नाही बसणार. हे बघा, पूर्ण खेकडा जो तो नागी असते ना खेकड्याची, हे बघा पूर्ण असं मांस गच्च भरून होतं आणि खायला ते इतके टेस्टी होते. काळे खेकडे खायला असे पण खूप टेस्टी लागतात. तर चला आता आम्ही जेवण उरकतो आणि तुम्हाला भेटतो नंतर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा.